बदलापूर रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मचं काम अद्याप पूर्ण नसतानाही केंद्रीय पंचायती राज्य राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याकडून चोवीस फेब्रुवारी रोजी उद्घाटन करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज बदलापूर रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मच्या सुरू असलेल्या कामांची पाहणी करून स्टेशन मास्तरांना हे उद्घाटन रद्द करण्याबाबत निवेदन दिल्याची माहिती बदलापूर काँग्रेसचे शहर अध्यक्ष संजय जाधव यांनी दिली.
निश्चितपणे सांगतो की आता आपण पाहणी केली तर आपल्याला जाणवतं आहे की साधारण तीन ते चार महिन्याचं काम होईल, एव लागेल, एवढा अवधी लागेल हे काम पूर्ण करायला. पत्र्याच्या शेड्स नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, टाईल्सचं काम झालं नाही, पी सी सी वर्क चालू आहे, शौचालयाची व्यवस्था नाही, अनेक सुविधा आहेत. हां, आसन व्यवस्था नाही तिथे नागरिकांना, आपल्या प्रवाशांना बसण्यासाठी. त्यासाठी आम्ही जेव्हा आम्हाला कळलं की चोवीस तारखेला घाईघाईत विद्यमान खासदार हे उद्घाटन करण्याच्या ह्याच्यात आहेत, तयारीत आहेत, त्यामुळे आम्ही आज स्टेशन मास्तरांची भेट घेतली. त्यांना तिन्ही पक्षांचं आमचं महाविकास आघाडीचं निवेदन दिलं. आत्ता इथून आमचा माणूस डी आर एम ऑफिसला जाणार आहे, तिथे सुद्धा ते निवेदन देणार आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये चोवीस तारखेचं होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटनाचा कार्यक्रम रद्द करणार असं आम्ही त्यांना सांगितलं की हे रद्द करा, काम पूर्ण करा आणि नंतर बिलकुल तुम्ही करा, काय हरकत नाही आमचं, परंतु अर्धवट कामाचं तुम्ही श्रेय घेऊन लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे काम करता, हे चुकीचं करताय, त्याला आमचा महाविकास आघाडीचा तीव्र विरोध आहे. आणि जर तुम्ही चोवीस तारखेला आमचा विरोध झुगारून सुद्धा तुम्ही जर समजा उद्घाटन करण्याच्या मनस्थितीत असाल, कराल, तर त्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे निषेध व्यक्त करू. काळे झेंडे आम्ही त्यांना दाखवून त्यांचा निषेध करू. आमच्या ह्या आमच्या आंदोलनाच्या बरोबर आम रेल्वे प्रवासी संघटना आहे, रेल्वे प्रवासी आहेत. कारण आपण बघितलं की मध्य रेल्वेवरचं अतिशय महत्त्वाचं स्टेशन आहे बदलापूर स्टेशन आहे. इथून जास्त रेव्हेन्यू सेंट्रल रेल्वेला मिळतं आणि अशा परिस्थितीत ह्या ठिकाणच्या नागरिकांना, प्रवाशांना काय सुखसोयी रेल्वे देते ते आपण बघितलं जातं. त्यामुळे आम्ही रेल्वे प्रवाशांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही जोपर्यंत हे काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत उद्घाटन करू नये अशी प्रमुख आमची मागणी आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
Bureau report, three D news, Badlapur.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.